Shivray Sahyadricha Nana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण निघालो आहोत किल्ले जीवधनवर. आता काही दिवसातच पावसाळा चालू होणार आहे, त्या अनुषंगाने आम्ही किल्ले जीवधनवर निघालो. कल्याण दरवाजा जो आहे त्या दरवाजाला सह्याद्री प्रतिष्ठान शिवजन्मभूमी आणि शिवच्या वतीनं सागवानी प्रवेशद्वार बसवण्यात आलं. त्या प्रवेशद्वाराची शाकारणी करण्यासाठी आम्ही आज निघालेलो आहोत किल्ले जीवधनवर. चला तर मग आता आम्ही जुन्नर रोडला लागलेलो आहे. जुन्नर रोड चालू झाला आहे, खेवडेमाळे या ठिकाणी आहे. आता पुढे आपण अनिलला त्यांच्या घरी जाऊन तिथं संतोष भाऊ जे अकोल्यावरून येत आहे त्यांना घेऊन आपण प्रस्थान करणार आहोत किल्ले जीवधनकडे. जसं जसं पुढे जाऊ तसं तसं एक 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 दुर्गसेवक आपल्याला भेटत जाईल. आता सध्या आम्ही भोसले सर, आपले गुरुवारी भोसले सर आणि आमच्या सह्याद्री प्रतिष्ठान शिवजन्मभूमीचे सारथी, ज्यांना आम्ही सारथी म्हणून समजतो, तुम्ही तिथून मागचे जे व्हिडिओ बघितले असाल त्याच्यात तुम्हाला सचिन दादा नक्कीच दिसले असतील आणि त्यांचा उल्लेख पण सारथी म्हणूनच केलेला असं जाणवला असेल. चला तर मग.
एक रम्य संध्याकाळी आम्ही सगळेजण जीवधन किल्ले जीवधनवरती जात आहोत. अत्यंत सुंदर असं वातावरण आहे. कोरज मुहूर्तावरती लग्न लागतात तसं आम्ही पण कोरज मुहूर्तावरती मोहिमेला निघालो आहे. आता जुन्नर रोडला कुरण कॉलेज आम्ही क्रॉस केलेलं आहे. आता पुढे आमचे मित्र, आमचे जिवलग दुर्गसेवक आम्हाला आता जॉईंट होतील. एक एक किल्ले जीवधनपर्यंत जाईपर्यंत आम्हाला जे जे लोक मिळत राहतील आमचे जिवलग, ते त्यांना आम्ही ॲड करत राहू या व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहत राहा किल्ले जीवधनची मोहीम. Thank you.
ओळखीच्या ठिकाणी राहुलची गाडी पार्क करून आम्ही पुन्हा निघालो आहोत किल्ले जीवधनच्या दिशेने. रावती मामांच्या हॉटेलवर गाडी पार्क करून या ठिकाणी आम्हाला कृणाल भाऊ, आमचे कृणाल भाऊ काळे जे शिरूरचे दुर्गसेवक आहेत, ते देखील या मोहिमेमध्ये सहभागी झाले आहेत. तर त्यांच्यासोबत आणि आम्ही सगळे एकत्र मिळून चाललो आहोत आता किल्ले जीवधनकडे. रात्रीचा प्रवास करणं शक्यतो तुम्ही टाळत जा. आता किल्ले जीवधनचा आणि आमचा प्रवास म्हणलं तर आता ही आमची 70 ते 75वी मोहीम असेल आणि आता आमचा हा रस्ता पूर्णपणे तोंडपाठ झाला आहे, त्याच्यामुळं आम्हाला काय त्यात विशेष असं काही वाटत नाही. परंतु तुम्ही जर एकटे येत असाल किंवा तुम्हाला ह्या ठिकाणची पूर्णपणे माहिती नसेल तर रावते मामांना विचारा किंवा एखादा गाईड असल्याशिवाय येऊ नका. एकटे जाल तर नक्कीच तुम्ही हरवले जाशाल किंवा रस्ता चुकल तुमचा, त्याच्यामुळे काळजी घ्या.
China town battery हे राजेश, तू दिलेली बॅटरी हा?
चांगली आहे ना? चांगली आहे ना?
लय ठीक आहे.
मग रात्रीचे वाजलेत. आज हा आमचा कल्याण दरवाजा. सगळे दुर्गसेवक इथे झोपलेले आहेत. आमचे भोसले सर. सर, पांघरून काढू का तुमचं? <laughs> कृणाल भाऊ आणि टीम खास शिरूरवरून दरवाजाची शाकारणी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. पॉलिश पेपर का हो?
बारकाली आणले ती.
सचिन दादाने आणले. हाय तसं वापरा. काही दिवसांमध्ये पावसाळा चालू होणार आहे. त्या पावसाळ्यामध्ये दरवाज्यांची स्थिती व्यवस्थित राहावी म्हणून या ठिकाणी सह्याद्रीचे दुर्गसेवक शाकारणी करत आहेत. सध्या ते पॉलिश पेपरने दरवाजे पूर्णपणे घासून घेत आहेत. त्याच्यानंतर त्याच दरवाजांवर पॉलिश करणार आहोत. जुन्नर तालुक्यातील हा जीवधन किल्ला. जीवधन किल्ल्यावर पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असा पाऊस असतो आणि ह्याच पावसामुळे संरक्षण ह्या दरवाजांचं व्हावा. अगदी हाच तो दरवाजा की जो दरवाजा सह्याद्री प्रतिष्ठाननं गेला 2 वर्षापूर्वी या ठिकाणी ह्या दरवाजाला सागवानी प्रवेशद्वार बसवून लोकार्पण सोहळा केला होता आणि त्याच दरवाजाची आज चाललेली ही डागडुजी. सकाळचे 7 वाजलेत. 1-2 तास झोप घेतल्यानंतर आपले सह्याद्रीचे दुर्गसेवक पुन्हा कामाला झोंबले आहेत.
खाऊ घालतो तुम्ही मग गावाला.
भाकरवडी थोडी सादळलेली आहे.
हा ना, झाकण उघडायला एक तास गेलाय. एवढं जबरदस्त झाकण सचिन दादांनी लावलं होतं.
अजून एक द्या दुसरं.
तिथून ती बिसलेरी आणा बरं थोडा.
मिक्स करा व्यवस्थित,
बस, याच्यात नका टाकू, थांबा.
त्याच्यात नका.
जास्त आहे. त्याच्यातून अजून कमी करावं लागेल. दादा, एक बिसलरी अर्धी कट करो. काढायचं काहीतरी करायचं उद्योग आता काही जास्त नाही नाही, सुरी नाही निघत. मग अहो, ते लय पॅक होते.
कुठून कापू?
तो शाप ठोकला.
किती किती मोठा करू? थोडा करू.
अरे, अर्धी कर.
त्याचा याच्याकडे चाकू होता तरी काय नखरं करीत होता. एवढं चाकू ते एक निघला असतं ते.
हा चाकू काही काढायचं आहे का? जाईन तिकडून कापते त्याची पातळ.
घे इकडे, चला. तुम्ही करा. तुम्ही कशाने काही करायला लावायचं, काही असं शक्य आहे काय?
हे मिश्रण तयार होते दरवाजाला पॉलिश करण्याचं.
मी जर घट्ट झालं ना तर याच्यात टाकता येईल मी पोलीस लगेच. कशाला याच्यात डिझेल टाकायचं? तुम्ही मारून
नका टाकू, फक्त लावून
नाही नाही नाही, त्याच्यात नका टाकू.
आमच्या
द्या, त्यांचं ऐकू नका.
जसं लागेल तसं
त्यांचं ऐकू नका म्हणते मी माहिती हा.
लय पातळ, लय लय पातळ गेले, ऐकू नका त्यांचं.
वर्कर कमी, इंजिनियर जास्त असल्यामुळे असा प्रॉब्लेम होतो.
आणि शिक्षणाचा सगळ्यांना जास्त प्रभाव आहे त्याच्यावर.
हा, तसंच सगळे उच्च शिक्षित,
वरती कर बरं काडी महेश, काडी
हे काय एवढी तार बोलता नाही घेत.
हे ओके झालं. एक काम करा, दरवाजा खाली काढून घ्या.
जो तो ज्याला ज्याला त्याला पेलवण्याची कामं या ठिकाणी करत असतो.
बरं का दादा?
त्यामुळे आता पावसाळ्यापूर्वी आपण जो सह्याद्री प्रतिष्ठान शिवजन्मभूमी हिंदुस्थान यांच्यातर्फे जो आपण दरवाजे लावलेले, प्रवेशद्वार लावलेले, त्या प्रवेशद्वाराची आपण शाकारणी करायला आलेलो आहे.
दरवाजा द्या बाजूला. थांब रे राहुल.
हम्म,
आता हे सगळे दरवाजे आपण आधी स्वच्छ करून घेतले, त्यानंतर पॉलिश केलं, त्याच्यावरती बरीचशी धूळ बसली होती, ते सगळे स्वच्छ करून पॉलिश केले. पॉलिश केल्यानंतर आपण आता ते पर्यटकांसाठी एकदम चांगले दिसेल या तऱ्हेने आपण ते करत आहोत.
हा, थांब रे जरा, फोटो काढायचे.
त्याचा एक फायदा असा असतो की दरवर्षी पावसाळ्यामुळे दरवाजा खराब होऊ नये हा त्याच्या मागे मूळ उद्देश आहे.
बरोबर.
त्याप्रमाणे आपण दरवर्षी सगळं करत असतो.
सर, सकाळी आपण इथं आलो, सकाळी आल्यानंतर आपल्याला इथं सिगरेटची पाकिटं भेटली, तुम्हीच ते पाकिट उचलून आणलं, तुम्हाला काय म्हणायचं?
सिगरेटचं पाकिट भेटलं, गुटख्याचं भेटलं एक. पण लोकांना कसं आहे, फक्त गड किल्ले जे आहे ते फक्त मौज मजा करायला आहे. त्यांना त्यातलं जे तो जो गंभीरपणा आहे की बाबा छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकोट बांधले, त्याद्वारे त्यांनी स्वराज्याचं रक्षण केलं, तो जो मूळ उद्देश आहे त्या गड किल्ल्यांचं संवर्धन व्हायला पाहिजे, ते होत नाही.
आर्थिक ज्ञान कळत नाही.
असं वाईट वाटतं या गोष्टीचं की बाबा काय या सगळ्या गोष्टी मन विषण्ण करतात. मग आम्हाला जेवढ्या जे शक्य आहे ते आपण करतच असतो.
नक्कीच नक्कीच
असे हजारो दुर्गसेवक आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे हे काम नेटाने आणि स्वतःच्या स्वखर्चातून करत आहेत.
तुंगला आले नव्हते, कोणत्या तुम्हाला सचिनने फसवलं?
नाही, काय झालं, हे आपले ड्रायव्हर सचिन दादा बोडके यांनी काय केलं, असं सांगितलं की म्हटले आपल्याला 5 वाजता जायचंय. म्हणलं ठीक आहे, आम्ही दिवसभराचे काम आटपून घेऊ म्हटलं आणि जाऊ 5 वाजता. तुंगला आधीच आमचं ठरलं होतं जायचंच म्हणून, त्यासाठी तर किती वेळ काढला होता आम्ही. आणि नंतर हे म्हटले ठीक आहे. नंतर यांना फोन भेटले संगमनेरचे, त्यांनी गाडी भरली आणि दुपारी 2 वाजता नानाला फोन केला, म्हटले चला आता आपल्याला निघायचंय.
एक दिवस काढून ठेवा ठीक आहे, बघा बाहेर ठेवा काय
ते म्हणले अहो 5 वाजता ठरले. ते म्हणले नाही आम्ही तर नारायणगावला आलोय. म्हणजे असे धंदे त्यांची, त्याच्यामुळे आम्हाला जाता आलं नाही तिकडे तुंगला.
जे षडयंत्र इथे रचलं जात आहे त्याचा मी निषेध करतो.
संदर्भात.
<laughs>
आतापर्यंत 4 वर्षामध्ये जीवधन किल्ले जीवधनचं पारी मार्ग मोकळा करण्याचे जे काम आहे त्या कामामध्ये अत्यंत मोलाचा आणि त्यागपूर्ण असा सचिनदादा बोडके यांचा सहभाग आहे.
नक्कीच सर, नक्की
हा, तर अशा चांगल्या माणसाला, गुणी माणसाला जर कोणी नाव ठेवत असेल तर ते आम्ही सहन करून घेणार नाही.
सर. पण तुम्हाला
त्याचा आम्ही जबरदस्त विरोध करणार.
आणि सर केकच्या बद्दल काय बोलाल?
बर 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 सर, तुम्ही फक्त विरोध करणार, या पलीकडे काय करू शकता?
या पलीकडे आम्ही फटके पण देऊ शकतो.
कोणाला? सचिन बोडकेला का?
सचिन बोडके जे कोणी बदनामी करतो त्याला हे असं त्याला काय म्हणतो आपण, एक व्यवस्थित प्लॅन करून हा कार्यक्रम राबवला जात आहे. पण आपण त्याचं भांडवल केलं ते अशा तऱ्हेने चुकीचं आहे.
बघणार.
पण सर जर असं प्रत्येक जण अशी त्यांची आवडती वस्तू दुसऱ्याला जर दाखवत गेले तर समाजात विध्वंसकता माजणार नाही का? तुम्हाला काय वाटतं याच्यावर? प्रत्येक जण सचिन बोडके झाला तर मग भोसले सर तुमचं काय होईल?
सचिन प्रत्येक जण दाखवायची त्याला चांगलं.
तुम्हाला झोप येईल का शांत? तुम्हाला वाटत नाही का तुमच्या स्वप्नात तुमच्या आजूबाजूला सगळे गुलेच गुले तुम्हाला दिसतील?
त्याच्यापेक्षा ती काय एवढी महत्वाची गोष्ट नाही.
नाही, ती जरी आपल्यासाठी महत्वाची गोष्ट सर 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 ऐका जरा तुम्ही, ती जरी आपल्यासाठी महत्वाची गोष्ट नसली पण ती त्यांच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे ना.
मग ती त्यांनी जपून ठेवावी ना.
पण ते हे मगासपासून ज्यांची चर्चा चालू आहे तेच हे आमचे सचिन दादा बोडके.
नितीन.
आमचा राहुल भाऊ दिघे, गणोरे, अकोले जिल्हा का तालुका आहे अकोले, अकोले तालुक्यातून ना नेहमीच आमचा राहुल येत असतो मोहिमेला. ही एक 60-65 ही मोहीम आहे. हा दरवाजा जो आहे सह्याद्री प्रतिष्ठान शिरूर आणि सह्याद्री प्रतिष्ठान शिवजन्मभूमीच्या मार्फत हा दरवाजा या ठिकाणी आपण लावला होता आणि त्या दरवाजाची शाकारणी पावसाळ्याच्या पूर्वी ही शाकारणी दरवर्षी केली जात असते. या शाकारणीसाठी ह्या मोहिमेसाठी मोठ्या संख्येत इथे दुर्गसेवक उपस्थित आहेत. जेव्हा जेव्हा तुम्ही कधी गडकिल्ल्यांवर जाल आणि तुम्हाला इंग्लिश गाणी जर ऐकू आली का असं समजून जा का आमची नारायणगावची इंग्लिश मिडियमची पोरं किल्ल्यावर आहेत. हा.
10 वाजता येतो.
7 वाजता पोहोचलो खाली.
10 वाजता येतो.
रोशन दामला कोणाला भाऊ?
जय शिवराय.
सरांनी चॉकलेट दिले आम्हाला. आले आले.
लेट पोहोचले. धन्यवाद. आम्ही लवकर इथं होतो.
हा, तुम्ही लवकर आले होते.
10ला पोहोचलो.
हर्षल, अरे हर्षल धर.
जय शिवराय नाना.
जय.
काम खूप जण चालू आहे त्यांचं टाइमपास चालू आहे त्यांचं चांगला.
हा, त्याचं काय काय चालू आहे रॅपलिंग? काय टाइमपास चालू आहे?
हेच वरून खाली खालून वर.
तुला अडचण काय रॅपलिंग?
मग इथे काम केलं पाहिजे गडकिल्ल्याचं.
काम तुला ज्याला निष्ठा आहे तो काम करतो.
जर आपली काय गरज
काय माहिती सासरबा तुम्हाला?
महत्वाच्या विषयावर परत विषय निघालाय, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे.
हा, बरोबर आहे.
झाली पाहिजे, काम केले पाहिजे.
या तुम्ही यायच्या आधी पण तोच विषय चालू होता.
जर आपली काय हा
रॅपलिंगचा बरं, रॅपलिंग का रॅपलिंग?
काय असेल ते वरून खाली खालून वर,
ते काय असेल ते ते दुरी बाजून खाली जाणे आणि वर येणे,
त्याला मराठी सर असं बोलतो.
<laughs>
त्याला रॅपलिंग म्हणत असू नाही तर रापलिंग म्हणत असू, त्याच्याशी
बरोबर.
काही घेणं देणं नाही आम्हाला, ते
आम्हाला काही घेणं देणं नाही.
रॅपलिंग
झालं नाही पाहिजे
आमचा महत्वाचा विषय फक्त हा आहे का ते झालं पाहिजे असं नाही का झालं नाही पाहिजे, पण ते काहीतरी त्याला लिमिट असावं आणि त्यातून येणारा जो काही पैसा आहे तो उर्वरित पैसा काही त्यातला काही रक्कम ती गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी वापरली गेली पाहिजे.
त्याच्यासोबत गडकिल्ल्यामध्ये जावं. हा, ते स्वखर्च वापरतात, स्वखर्चासाठी.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर,
नुसतं पैसे कमवणे हा उद्देश त्याच्या पाठीमागे नसावा, एवढाच विषय, बाकी काही नाही.
बरोबर.
आता बाकी बघा तुम्ही, आम्ही बसतो.
इथे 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 आणि बाबू द्या.
त्यांचं झालं.
दादा काय म्हणायचं रॅपलिंग बद्दल?
अवघड आहे, विषय अवघड आहे.
नाही, काय अवघड काय बाबा, काय विषय काय अवघड आहे?
झालंच नाही पाहिजे.
माहितीला आल्यावर सारखं बसू नको ना, हसणं झालं.
वाळल्याशिवाय काय?
वाढल्यावर डबल हात मारू.
हा.
एका तो एक मटेरियल पूर्ण वापरीत जा. रस्त्याची कामं अशीच घेता ना, अर्ध वापरीता ना अर्ध आज सोडिता.
तुमच्या यावर त्याच्यावरती हे
सरकारचं काम जात असते.
तुम्हाला काय करायचे, आम्ही मटेरियल दिलंय ना, तुम्ही पूर्ण
करतोय.
सचिन भाऊ, सरकारचं काम जात असते भाजपचं, बरोबर ना?
त्याचा वापर करा. हा,
हा.
आमचा याय जायचा खर्च जरी निघाला या व्हिडिओतून तरी आम्हाला लय झालं. आणि जर चुकून आम्हाला 100-200 रुपये हे व्ह्यूज आले आणि एखादा डॉलर $1.50 भेटला तर मग एक तुम्हाला ह्या जीवधनच्या कल्याण दरवाजामध्ये एक शब्द देतो, त्यातला एक एक रुपयाचा हिशोब तुम्हाला देईन.
एक एक रुपया बिटकॉईन साठी वापरला जाईल त्याचा.
आणि ऐका, एक एक रुपया नाही, निम्म पैसे मोबाईल बिबाईल इतर खर्चाला आणि बाकीच्या तुमच्या घर संसाराला मी देईन. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो. तुम्हाला काय बोलायचे का सचिन दादा?
दादा,
हा बोल.
बिटकॉईन साठी वापरा नाही तर पैसे क्रिप्टो क्रिप्टो.
हा, क्रिप्टो आता आमच्या नारायणगावमध्ये फार मोठा झोल झाला. इथं आमचा आधीच सांगू शकतो. आधी काय म्हणाय तुला क्रिप्टो बद्दल?
मला काहीच म्हणायचं नाही.
तुम्ही किती लावले होते?
तरुणांनी फक्त व्यवस्थित पैसे लावावे.
रोशन म्हणतोय सगळं आधी विचारलं.
तुम्ही किती लावले होते क्रिप्टो मध्ये?
नाही, मी काहीच लावलेलं नाही. आमच्या नानाश्रीने लावले होते, पण त्यांना रिटर्न भेटले, त्यातच आमचा आनंद आहे.
नाही का? नाही, आम्ही लावले पण आमचे धमक एक. हा हा, बस बस. तर मित्रांनो, या व्हिडिओ मार्फत तुम्हाला एवढंच सांगतो, जर मला ते पैसे भेटले नसते आज हा व्हिडिओ बनवायला मी शिल्लक नसतो, एवढी मला खात्री आहे. हे आमचे सासरे बुवा संतोष भाऊ गजे. मित्रांनो, रतनगड म्हटलं की ह्या माणसाचा चेहरा नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतो, कारण रतनगड सारख्या अति कठीण गडावर सह्याद्रीच्या दुर्गसेवकांनी जो दरवाजा बसवला, तो दरवाजा जे सागवानी प्रवेशद्वार बसवलं, ते सागवानी प्रवेशद्वार बसवण्यामध्ये यांचा सिंहाचा वाटा आहे. हे आमचे संतोष भाऊ गजे. मला आठवतंय ज्यावेळी आपण तो दरवाजा तिथं बसवला, तो दरवाजा बसवल्यानंतर तिथं काही तांत्रिक अडचणी आल्या. तांत्रिक अडचणी आल्यानंतर रतनगड जो जो गेला त्याला माहिती आहे रतनगड किती अवघड आहे वर चढायला खाली यायला. 3 ते 4 तासाची ती चढाई आहे आणि 3 ते 4 तास पुन्हा खाली यायला. साधा एक नट जरी लागला तरी खाली गावात येणं आणि पुन्हा रतनगडवर जाणं शक्य नाही. स्वराज्याचं काम करत असताना जी निष्ठा बाळगावी लागते ती निष्ठा ह्या माणसाकडून आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, 3 दिवस हा माणूस तिथे स्वतः मुक्कामी राहून, 3 दिवस मुक्कामी राहून त्या रतनगडच्या प्रवेशद्वार व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी बसवला आणि आपल्या सह्याद्रीची इज्जत ठामपणे वाचवली. राहुल भाऊ, काय म्हणायचे, खरंय का खोटे?
खरंय खरंय.
जर नसेल तर नाही म्हणा, असेल तर आम्हाला हा काही विषय नाही.
नाही, खरंय खरंय खरंय.
बोला सर, रतनगड बद्दल काय तुमचे अनुभव आहेत?
रतनगड अत्यंत दुर्गम किल्ला आहे, सह्याद्रीच्या कडेकपारीमध्ये असलेला. त्या ठिकाणी संतोषदादा गजे आणि त्यांच्या टीमनी जे काम केलेले आहे ते कोणीच काम करू शकत नाही. त्यांच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे.
नक्कीच नक्कीच,
आणि ज्या ज्या वेळेला रतनगडचं नाव निघतं त्यावेळेला संतोषदादा गजे तिथले शिल्पकार आहेत हे आम्हाला छाती ठोकपणे सांगता येत.
बरोबर बरोबर. रतनगडच काय, परंतु हा जरी जो पायरी मार्ग आपण बघत असाल, हा पायरी मार्ग मोकळा करण्यामध्ये त्यांचा खूप असा खूप, त्यांच्याशिवाय हा पायरी मार्ग मोकळा होणारच नव्हता. त्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे. सर काय म्हणाले जीवधनचा पायरी मार्ग आणि संतोष भाऊ गजे यांच्याबद्दल?
जीवधनचा पायरी मार्ग जेव्हा आपण मोकळा करण्याचा विचार केला किंवा चर्चा झाली त्यावेळेला ते अत्यंत दुर्गम काम होतं, ते होईल की नाही याची आपल्याला काही शाश्वती नव्हती. परंतु शिवजन्मभूमीचे जे दुर्गसेवक आहेत त्यांच्या एकदम त्यांचा जो त्याला काय म्हणतो आपण, एक त्यांचा जो त्यांनी एक निग्रह केला की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे काम पूर्ण करायचं, आणि ते अवघड काम होतं. त्या कित्येक लोक आम्हाला म्हटले की हे होणार नाही, याला काही दिवस वर्ष जातील, अमुक काही तमुक काही, असं खूप बोलले लोक. परंतु कसं ते चॅलेंज होतं, ते आम्ही चॅलेंज स्वीकारलं. त्यासाठी मग प्रयत्नांची पराकाष्ठा केली, रात्रंदिवस हे केलं, ऊन वारा पाऊस याची कधी तमा न बाळगता हे काम पूर्ण केले. याच्यामध्ये सह्याद्री प्रतिष्ठान, शिवजन्मभूमी, शिरूरचे सगळे दुर्गसेवक, अकोले, संगमनेर, खूप लांब लांबचे लोक येऊन याला हातभार लागलेला आहे. हे काम आम्ही प्रामुख्याने ज्यांच्या जीवावरती घेतलं ते संतोषदादा गजे, म्हणजे आपण त्यांच्या प्रती अत्यंत कृतज्ञतेने शब्द वापरतो. ते जर नसते तर हे, ते आणि त्यांची टीम हे जर नसते तर हे अवघड काम होतं.
नक्कीच नक्कीच सर. #Shivjanmabhumi, #Shivjanmabhumi. Mahesh दादा आमचा रोकडे, आमचे एक उत्कृष्ट असे आता हे ऑलराऊंडर आहेत, उत्कृष्ट असे कारागीर, म्हणजे बांधकाम म्हणा किंवा वेल्डिंग व्यवसाय, फॅब्रिकेशन व्यवसाय म्हणा, किंवा तुम्ही नारायणगडला कधी गेले तर ते मंदिर जे बांधले ते यांनीच बांधले, किंवा नारायणगावच्या बाजूला असलेला कळमजाईचं मंदिर, कळमजाई देवीचं मंदिर, ते देखील यांनी आणि यांच्या वडिलांनी त्या ठिकाणी सुंदर असं मंदिर उभारले. ह्या जीवधनचं देखील मंदिर ते त्यांच्या मार्फत उभारणार आहेत. आणि त्यांना आम्ही ज्यावेळी निधीबद्दल, त्यांच्या मानधनाबद्दल किंवा त्यांच्या मजुरीबद्दल विचारलं तर त्यावेळी ते म्हणले आम्हाला काही देऊ नका आणि आम्ही तुमच्यासाठी किंवा आपल्या महाराजांच्या स्वराज्याच्या ह्या मंदिरासाठी हे काम पूर्ण करू. आणि आज आपण आलोय तर आज नक्कीच एक संकल्प करू, पुढच्या पावसाळ्यापर्यंत हे जे आईजीवाई देवीचं मंदिर उभारू.
कॅन्सल केलं का? डबल हात मारायला.
नाही, डबल हात मारायची गरज नाही. काय राहिले? एवढे चकाचक झाले.
चला डिझेल खाली.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गज अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. हर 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 प्रवेशद्वाराची शाकारणी झाल्यानंतर आम्ही पुन्हा निघालो आहोत घराच्या दिशेने आणि गडाचा पाय उतार हा चालू झाला आहे.
जय शिवराय.
नाना जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय.
त्यांची आता क्रेज वाढली ना, गाडी भेटली, भीक मागून गाडीचे पैसे रडत होत ते बांगराच्या एका घरामध्ये जाऊन. मी आता दावडीला गेलतो ना, तर तिथं ते लाकडे भेटतात असे विकायला महाबळेश्वरला.
घामाच्या धारा लागलेल्या आहेत, तरी पण उत्साह कायम आहे.
हा.
गडकोट किल्ल्यावर येणं म्हणजे पॅशन पाहिजे,
हा येत असेल तर आण, नाही तर मग तिने सांगितले नाही येत असेल तर आधी हाकाला घेऊन ये तू.
इच्छा पाहिजे, आकांक्षा पाहिजे.
मग ते आल्यावर जा वाटलं, ते आल्यावर जा.
आपली इच्छा लय आवड.
इच्छा आकांक्षा असेल तर मग गडकोट किल्ले आपल्याला प्रेमाचे वाटतात. होणारे कष्ट शीण सगळ्या गडकोटाचे सौंदर्य पाहून नष्ट होतो, मजा येते.
अहो ते असं शरीराचं बाष्प होऊन तो असा हवेत आसमंतात विलीन झाला पाहिजे. शिनभाग सोडून द्यायचा, बाष्प रूपाने सोडून द्यायचा. आणि बाष्प अशा प्रकारे होतं का गडकोट किल्ले फिरल्यानंतरच होतंय बाष्पीभवन.
आपण पाणी त्याला बाकी.
हा,
3 वर्ष मुंबई पाणी पिली.
मला माहित नव्हतं समुद्रात बाजारपेठ आहे.
काय?
लॉजिक, नवीन नवीन लॉजिक बघायला भेटतं, ऐकायला मिळतं. हे का नाना, संवर्धन करण्यासाठी आल्यावर नवीन फ्रेंड जोडले जातात.
बरोबर. नवीन मित्र वेगवेगळ्या राज्यातले किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यातले, तालुक्यातले मित्र येतात.
हा, एकमेकाची ओळख होती,
सगळ्यांचे एकमेकांचे विचार एकमेकांना पटतातच असं नाही.
पटूनही घेतात.
हां, त्याला इलाज नाही. तिथं एवढ्या वर गडावर चढून येणं, एक तास दीड तासाचा ट्रॅक करणं आणि तिथं जाऊन परत पुन्हा काम करणं, मग उतरताना
सोपं नाही, घाम निघतो.
हां अनेकांना वाटतं यांची मजा आहे, पण असं बिलकुल नाही आहे. नरक यातना भोगल्यासारखे आहे. परंतु आपला पण नाईलाज आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलाय.
आम्ही त्या स्वर्गामध्ये जाऊन आम्ही स्वर्गाच्या अनुभव घेतो नरकाच्याच आधी.
बरोबर बरोबर आहे. कारण जन्म मृत्यू कुणाच्याच हातात नाही, कोण कधी मरण याची काही गॅरंटी नाही. तोपर्यंत त्यामुळं आहे तोवर चांगलं जगायचं, चांगलं राहायचं, लोकांसाठी जगायचं, समाजाचं काम करायचं.
आता इथं थोड्याच दुरीवर आता गुडलक दगड आहे आणि त्या दगडावर बसून सगळेजण फोटो काढणार आहे. जगला तो वाचला, नाही तर डायरेक्ट ठाणे जिल्ह्यात.
काढायचंय ना ना कुठलं दगडावर बसून फोटो.
काढू ना.
जिवाई मातेने आपल्याला सुरक्षित घरी पोहोचवलं, पायथ्याशी आणलं त्याबद्दल आई जिवाई मातेचं.
काय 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 बोलले? काय म्हटले? आवाज नाही आला.
आई जिवाई मातेने जाताना व्यवस्थित घेऊन गेली, सुरक्षित घेऊन गेली, निघताना सुद्धा आम्हाला इथपर्यंत सुरक्षित पोहोचवलं, याबद्दल जिवाई मातेचे मी आभारी आहे. माते तुझे सतत आशीर्वाद आमच्या सोबत राहू द्या अशी
आम्ही पण सर्वजण.
नाही.
तुम्हाला विनंती करतो.